नमस्कार, दीपाज किचन मध्ये आज आपण उपवासासाठी रताळ्यापासून एक नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी पाहिल्यानंतर शंभर टक्के तुम्ही नक्कीच करून बघाल, इतकीही मस्त बनली जाते. चला तर मग मस्त अशी रताळ्यापासून चटपटीत अशी रेसिपी बनवूयात. उपवासाची रताळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी एक रताळ असं शिजवून घेतलेलं आहे. आता आपण या रताळ्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मी याची साल काढत असताना ही साल अगदी अलगदपणे निघत आहे. इतपत हे रताळ असं शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त रताळं शिजवलं तर याच्या व्यवस्थित अशा फोडी होणार नाहीत आणि साल सुद्धा अगदी व्यवस्थित निघणार नाही. तर अख्खं रताळ असंच राहिलेलं आहे. आता आपण याच्या अगदी बटाट्याच्या जशा फोडी असतात ना तशाच फोडी आपण याच्या करून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता मी याच्या अशा बारीक बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत आणि सर्व रताळ्याच्या आपण अशा या बारीक फोडी केलेल्या आहेत. आता आपण याला फोडणी द्यायची आहे. तरी त्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढई आपली हलकीशी गरम झाली की त्यामध्ये साधारणतः एक चार ते पाच चमचे इतकं मी घरगुती तूप घातलेलं आहे. आज आपण ही तुपात भाजी बनवतोय त्यामुळे अगदी मस्त अशी ही चवीला भाजी लागते. आता तूप हलकसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये ह्या बारीक करून घेतलेल्या रताळ्याच्या फोडी घालायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी बटाट्याप्रमाणे या रताळ्याच्या फोडी झालेल्या आहेत, कारण हा रताळा आपण जास्त प्रमाणामध्ये शिजवला गेलेला नाही. आता इथे आपण थोडंसं याला तुपामध्ये चांगलं परतून घेऊयात. तर थोडंसं परतलं गेल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं लाल तिखट घालायचं आहे. तर इथे तुम्ही लाल तिखटाऐवजी फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घालू शकता आणि तिखट सुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकता. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्याला चांगलं तुपामध्ये आपण परतून घेऊयात. तर इथे बघू शकता त्याला अगदी छान असा कलर आलेला आहे. आता आपण इथे दोन चमचे इतका बारीक करून घेतलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर आज आपण ही उपवासासाठी भाजी बनवत आहोत. आता आषाढी एकादशी आहे, त्यासाठी तुम्ही ही मस्त अशी उपवासाची अगदी गोड तिखट अशी भाजी बनवू शकता, एकदम मस्त लागते. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन ते तीन मिनिटाकरता एक मस्त अशी दणकून आपण वाफ काढून घेऊयात. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही ते बघू शकता याला मस्त अशी वाफ बसलेली आहे. परत एकदा आपण याला थोडंसं हलवून घेऊयात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वरून अजून थोडंसं चिली फ्लेक्स वगैरे घालू शकता आणि थोडंसं परत एकदा त्याला आपण परतून घेऊयात. तर अगदी पाचच मिनिटांमध्ये तयार होणारी अगदी चटपटीत अशी मस्त रताळ्याची भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. चला तर मग आपण ही भाजी डिशमध्ये काढून घेऊयात.
विशेष म्हणजे ही रताळ्याची भाजी तुम्ही खिचडीसोबत किंवा थालीपीठ सोबत किंवा अशीच कोरडी सुद्धा उपवासासाठी खाऊ शकता. एकदम मस्त लागते आणि अगदी नवीन अशी रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे. कारण या अगोदर सुद्धा आपण रताळ्याची खीर बनवली आहे किंवा रताळ्याचे वेगवेगळे पदार्थ आपण बनवतो, परंतु सहसा रताळ्याची भाजी कोणी बनवत नाही. परंतु तुम्ही नक्की अशी भाजी बनवून बघा. एकदम मस्त अशी एकदम गोड आणि तिखट चवीची ही भाजी आपली बनवून तयार होते. उपवासासाठी नवीन काहीतरी पदार्थ तुम्ही नक्की करू शकता. आता येणाऱ्या आषाढी एकादशीला ही भाजी नक्की करून बघा. कशी झाली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. रेसिपी आवडली असेल तर दीपाज किचन या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.